कुन्नूर पीकेपीएसवर भाजप आघाडीचे वर्चस्व, सत्ताधारी गटाला 11 जागा तर विरोधी गटाला एकच जागेवर विजयी. कुन्नूर विविध उद्देशगळ प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघाच्या पंचवार्षिक निवडणुकीत सत्ताधारी गटाच्या भाजप आघाडी पुरस्कृत जय हनुमान विकास पॅनलचा दणदणीत विजय झाला असून विरोधी गटाला एकाच जागेवर समाधान मानावे लागले. निवडीनंतर कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात फटाके उडवून व गुलालाची उधळण केली. गावातून मिरवणूक काढून आनंदोत्सव साजरा केला. रविवारी अत्यंत चुरशीने झालेल्या मतदानात कृषी संघाच्या 997 सभासदांपैकी 906 सभासदांनी मतदानाचा हक्क बजावला. झालेल्या निवडणुकीत सत्ताधारी गटाचे आनंदा कणंगले, कल्लाप्पा घोडसे, संजय जाधव, ज्ञानदेव कुलकर्णी, मंगल शिंदे, शैलजा पाटील, सिद्धाप्पा धनगर, दादासाहेब घाडगे, बाबू मदाळे, शामराव बुरुड, दाजीराव करडे विजयी झाले. तर काँग्रेस प्रणित ग्रामविकास पॅनलचे शशिकांत कोणे हे विजयी झाले. गोविंद गौंडा पाटील यांनी निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहिलं. या प्रसंगी बोलताना पॅनल प्रमुख व हालसिद्धनाथ साखर कारखान्याचे संचालक श्रीकांत कनंगले म्हणाले, आमचे नेते आमदार सौ शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी कृषी संघाची निवडणूक लढवण्यात आली होती. सभासदांनी अण्णा वहिनी व आमच्यावर ठेवलेल्या विश्वासामुळे आमच्या सत्ताधारी गटात 12 पैकी 11 उमेदवार विजयी झाले. कार्यामुळेच सभासदांनी आमच्यावर विश्वास ठेवून आमच्या पॅनलला सहकार्य केलं. यापुढे आपण सर्व सभासद व शेतकऱ्यांच्या विकासासाठी प्रयत्नशील राहू, असं त्यांनी सांगितलं. या प्रसंगी उपस्थित मान्यवर सर्वश्री विजय पाटील, संजीव खोत, महादेव गोडसे, किरण कोपार्डे, सागर पवार, भैरवनाथ पाटील, पिंटू पाटील, सुधाकर चौगुले, सातू खोत, राहू कणंगले, किरण माने, कृष्णा दळवी, भैरवनाथ कणंगले, अमोल कोळी, बाबासाहेब चौगुले, लक्ष्मण खोत, रमेश खोत, गांधी खोत, रमेश देसाई, रमेश पवार, संतोष पुजारी यांच्यासह कुन्नूर, शिवापूरवाडी, गजबरवाडी येथील सभासद, भाजप कार्यकर्ते, सभासद, शेतकरी उपस्थित होते. निवडणूक काळात निपाणी ग्रामीण पोलीस ठाण्याकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शेवटी सेक्रेटरी अमित मगदुम यांनी सर्वांचे आभार मानले. कुन्नूरहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
या निवडणुकीमध्ये सोसायटी निवडणूक जी झाली आज, त्या निवडणुकीमध्ये आमचे मतदार बंधू भगिनींनी आणि आदरणीय अण्णा वहिनी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहोत आणि त्यांच्याच या आशीर्वादानं आमचा आज विजय झाला आहे पॅनलचा. आमच्या ते अण्णा वहिनीचं नाव खरोखरच आता आम्ही घ्यावं वाटतंय, जास्तीत जास्त त्यांच्या नावावर बोलावं वाटतंय. आज हे विजय झाला आहे जो खरोखरच त्यांचं श्रेय आहे, त्यांचा आशीर्वाद आम्हाला आहे खरोखरच. आणि अण्णा वहिनीचं जे बळ खरोखरच ते श्रेय सगळं ते अण्णा आणि त्या पद्धतीचं काम आम्ही खरोखरच या ठिकाणी करू असं सांगतो आणि दोन बोलून थांबतो.
पण कुठली कामं झाली नाही विरोधकांच्यामुळं, त्यामुळं आम्ही भरपूर सभासद नाराज होते. 288 लोकांचा बॉन्ड टाकला, तरी पण आम्ही प्रयत्न केला, पण त्याला करू दिलं नाही. तसंच काही विरोधक अण्णावहिनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं आणि आज या ठिकाणी अण्णावहिनीचा आशीर्वाद आम्हाला मिळाला. तसंच सभासदांचा हा विजय आहे आणि सर्वांनी सभासदांचा विजय आहे. तसंच सर्व सभासद बंधू भगिनींचा मी आभार आहे.
सोसायटीची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये आमच्या 11पैकी 10 सीटा निवडून आल्या आणि या निवडणुकीला अण्णा वहिनींच्या आशीर्वादाने, त्यांच्या सहकार्याने आणि मागे केलेल्या प्रयत्नांमुळे.